अरे शांती, चालली काय घरी तू? शांतीला ऐकूच नाही गेलं वाटते. शांती, दोन दोन आवाज देऊन राहिलो, आवाज नाही येऊन राहिला काय? शांताराम भाऊ, शांताबाई लागली आता पैशाच्या मांग. आता नाही शांताबाईला आवाज येत. चला तुम्ही बी चला. शांती, दिमाग नाही का तुले? शांती शांती बोलून राहिलो मी, कोण तू आवाज नाही देऊन राहिली? चिंतेश बाबा, आम्ही ऑर्डर घेला ना पालकाच्या भाजीची, सरका तुम्ही. शांताराम भाऊ, जाऊ द्या जाऊ द्या, या आपण दुसरी पालकाची भाजी उपडू. हो ना, पण शांतीने सांगितलं नाही. बरोबर आहे. शांतीला वाटलं मी आता पालकाची भाजी उपडून इकून टाकीन, वावर तयार करून राहिलं होतं, म्हणून शांतीची चालबाजी होई हे बरोबर आहे. चला मला बाई, आज आपण पालकाची भाजी पुरीच करून टाकू. शांतीच्या हातीच नाही लागली पाहिजे सकाळी. हा शांताराम भाऊ, चला या लवकर. जाऊ दे ना आता, आता एवढी नेली, जरा जरा वाटून देतो सगळे. मन होतं जराशी पालकाची भाजी घेऊन रिंकूच्या घरी जायचं, पण चांगलं नाही वाटत. काय म्हणेन तिची सासू, चालली मोठी शांताबाई पालकाची भाजी घेऊन. काजू बदाम नाही आणली, पालकाची भाजी आणली. जाऊ दे बापा, त्याच्यापेक्षा नाही गेलं तेच पुरते. माय बाई, हे तर मला शांताबाई दिसून राहिली. शांताबाई, अरे कौशल्याबाई, कुठे चालली तू? काही नाही ना, सविताच्या घरी जाऊन पाहत होती. राणीचे बाबा म्हणत दोन बाया पाय भेटतील तर पराठी लावायसाठी. शांताबाई येशील काय तू? रात्री मस्त पाणी आलं पराठी पेरायचं होतं, आता म्हटलं पेरून टाकू दोन पाकिटं. हा कौशल्याबाई, येतो ना मी. कधी जरा ते सांग. दुपारच्या चंदी 3 वाजता. शांताबाई नक्की असेल तर मग मी सविताला सांगतो. हा मग नक्की आहे, जाय सांग. काय करतो घरी टाइमपास केल्यापेक्षा, इकडे तिकडे बस बस केल्यापेक्षा मजुरी होते. सविताबाई म्हणून पाहतो ना, ये ना सविताबाई मला वाटते. सविताबाई आहे का सविताबाई घरी? नाही बाई. कौशल्याबाई काय म्हणतो बा? अरे सविताबाई, मी म्हणत होते तुले पराठे लावायला चालता काय दुपारी 3 वाजतापासून, तुझी अर्धी मजुरी होते. किती बाया आहे तू कौशल्याबाई, सांगितलं का बाया ते? नाही, शांताबाईला सांगितलं फक्त. आता 2 बायाचंच काम आहे मला, 2 पाकिटं लावा लागतात. येते का तू? शांताबाई येतो म्हणते. अहो माहिती येतो ना मग, मी बी येतो. जरासं जेवण खाण करू दे मला. आताच तारी माय बी वावरातून पालकाची भाजी उपाय गेलते ना शांताबाईच्या इकडे. येतो मग सविताबाई माझ्या घरा ऐकून. विचार काय हो राणीचा. कौशल्याबाई, कौशल्याबाई, काय झालं सविताबाई? नाही नाही, येतो म्हटलं तुले. जाऊ दे, अजून मी दोन शब्द कधी शिल्लक बोलली तर मला म्हणीन की राहू दे, येऊ नको माझ्या वावरांदी. मजुरी बिजुरी होते मग तिकून येता येता वावरातून मजुरी बी होऊन जाते मग माई. मग काही बी बोललं तर चालते. विचारतो तर खरीच राणीनं लावलं का राजाले म्हणून. चल गुड्डीले म्हणतो दोन पोळ्या टाक माझ्यासाठी, मला जीव घाल पहिले, मग करत बसू दिवसभर. जमलं आता, बाया सांगणे झाल्या. चल आता राणी जाईना ड्युटीवर, पटापट स्वयंपाक पाणी करतो. आई कुठे गेली होती तू? राणी मी गेली होती बाया सांगायसाठी, त्या बाबांना सांगितलं तर राणी खुश वाटून राहिली. चल स्वयंपाक राहिला, करतो लवकर लवकर. खूप मज्जा आली राणीसोबत. पहिला दिवस तर एकदम चांगला गेला. असं वाटते देवा सगळे दिवस असेच गमवून टाक. अरे बापरे, पाय आठवणच नाही राहिली. मी असं आंघोळीत संडासले जायच्या त्याच्यातच टाइमपास झाला. राजाची झोपेलच हात ना, राजाजीले नोकरीवर जा लागते. सविता सविता, तू आता हे चिल्लर कामं सोडून दे. तू एक आता नोकरीवाल्याची बायको आहेस. नाही नाही, मला राजाजी उठवा लागेल पहिले. राजाजीले फ्रेश होणं, आंघोळ, हे ते सगळं. सविता काय करू राहिली तू? पहिले हरकत समजली. चल चल चल, राजाजीला उठवतो पहिले. मस्त आता उपमा बनवतो राजाजीच्या आवडीचा. कमाई करून राहिली ना, लेकरं शिक्षणाचे आहेत, सगळं बरोबर होऊन राहिलं. नाही नाही, जो माणूस कमावते त्याची इज्जत केली पाहिजे. राजाजी उठवतो मी, चला. राजाजी झोपले काय? उठा ना. अ राजाजी. सविता, झोपेतून जागे करणं एवढं तुला आवश्यक होतं काय? काय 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 म्हणत होती, काय म्हणत होती? तसं नाही राजाजी, तुम्हाला नोकरीवर जावं लागते ना, ड्युटी आहे तुमची आता, म्हणून तुम्हाला उठवलं. मी तर कामं सोडून दिले, पहिले तुम्हाला उठवायला आले. सविता सविता, तुला कितीदा सांगितलं की मी अलाराम लावत असतो, तुही उठवायची गरज नाही आहे मला. किती चांगलं स्वप्न पाहून आलो होतो मी, आणि त्या स्वप्नातून सगळं जागे करून टाकलं ते. राजाजी आता तर दिवस नाही झाला, आता स्वप्न पाहून राहिले का तुम्ही? हा हो, आता स्वप्न पाहून राहिलो मी. म्हणतात ना दिवसाचं स्वप्न खरं असते. जायचे काम करतो. राजाजीले मी चांगलं उठवायसाठी आली, कधीच माझ्यासोबत प्रेमानं बोलत नाहीत. नाही नाही, चुकलं मग. सविताला एकदम नाही बोलायला लागत होतं, अशानं शकून जाईन सगळे. नाही नाही, सविताले म्हणतो मी. सविता.
कधी बी राजाजीले सारखं म्हटलं मी उलटच लागते. जाऊ दे, आता मी काहीच म्हणत नाही. चल नाश्ता बनवतो, राजाजीला आणून देतो. सविता. काय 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 राजा, काय राजाजी? नाही नाही, सॉरी सविता, तुला मी एकदम वसकून बोललो, असं नव्हतं बोलायला लागत. बापा, कायची माफी मागणं चालू आहे? सॉरी राजा, ड्युटीचा फरक पडला वाटते. नाही नाही, तसं काही नाही आई. आई, एवढी मोठी पालकाची भाजी आणली काय? सविता, आपल्या शेजारी वाटून देतो, दोघी ते गेले. आता झाली पालकाची भाजी वावरातली. चल मी फ्रेश होतो. सविता, लवकर नाश्ता बनव. हो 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 राजाजी. राजाची वरवर चालवाय वाटते सविता, नाही? हो नाही, आपण काय दिवसभर घरीच असतो. राजाजी ड्युटीवर जायला लागते, तिथे पावर दिले किती काम करावं लागते. पाय सविता, जास्तही वरवर नको करू की डोक्याच्या वरती चालली जाईन. सविता आली आली. आई, ठेवा तुम्ही भाजी, मी राजाजी पाणी टाकतो, नाश्ता करून देतो. ड्युटीवर चालले मग ते, आणि मग तोडतो मी भाजी. पाय कसे नाचवतात नवरे बायकोले. त्यासाठी बायका घरी दिवसभर काम चोटत असतात. आपण नोकरी करतो तर काय पावर येतात. चल बाई, सगळी कंबर अकडली माहिती बाई. जरासा टोपला आणला डोक्यावर तर पाय किंवा नाजूक जीव झाले, काही जीवाला सहन नाही होत. पुष्पाची भेटच नाही बाई किती दिवसापासून. पुष्पाला सांगितलं होतं ना, मला तसं वाटते कौशल्याबाईच्या इकडे पुष्पाला द्या धाडून. कंबर जाणं आणि अजून पराठे लावणं वहिन्या वहिन्या काही जमणार नाही. थांब, मी येतो पुष्पाच्या घरून, तिला म्हणतो जाय मायावरची, तू बी मजुरी होते. सविता. आई, काय झालं सांगा, लवकर सांगा. राजाजीसाठी मी नाश्ता बनवून राहिली. ओ माय बाई, मग जळून जाईन ना. काय आली तू? मी तुला ते सांगू राहिली. येतो मी पुष्पाच्या घरून. हा हा आई, पहिले चहा पाणी पिते आई, मग जाते तुम्ही. बरं जा मग, या या. मी कढई आहे मग गॅसवर. नोकरी पोरगा करून राहिला, दगदग सुनील होऊन राहिली. सांगा कसा जमाना आला. राजा अजून नाही आला. मला म्हणायचे थांबजो आणि पण घे, थांबशील तर लवकर येते काय. आता कोणी कोणी दिसते मग रस्त्यात, राणी कुठे चालली, राणी कुठे चालली, काऊन थांबली. मला तर असं वाटते आज चलतच वा. नाही बाई, ही तर राणी होय. विचारून पाहू काय कोण उभी राहिली तर. मला अंदाज आहे राजाची वाटपात उभी राहिली वाटते राणी. माय बाई, राणी कोण उभी राहिली हो राणी? अरे शांता काकू, कुठे चालले तुम्ही? मग ऑफिसचे लोक येऊन राहिले ना, म्हणून थांबली मी. मग आम्ही सोबत सोबतच जातो ऑफिसमध्ये. चांगला आहे राणी. राजा येईन ना आता? हा हा, त्या लोकांसोबत राजाही असते आई काकू.
शांता काकूले खरं खरं सांगा लागते, नाही तर शांता काकू एका गोष्टीचं नांदा लावते, त्याच गोष्टीचं नांदा लावते मग. नाही नाही, शांता काकूला मी पहिल्यापासून खरं खरं सांगितलं, खोटे सांगून तोंडावर नाही पडत मी.
चला, राजा वाट पाहत असेल. आज मला झोपेतून उठेलेच वेळ झाला.
राजाजी, राजाजी, तुम्ही नाश्ता नाही केला ना? चल चल, तसे तसेच चालले काय?
सविता, तुला कितीदा सांगितलं की माणूस चांगल्या कामाला चालला की मागून टोकू नको म्हणून, पण तू ऐकतं काय? नाश्ता आतापर्यंत कोणी बनवला? तू कोण घराने हिंडत फिरत राहिली तू? तुला माहिती आहे ना मला ड्युटीवर वेळेवर जावं लागते म्हणून? तूच खाऊन घेतो नाश्ता आता.
नाही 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 राजाजी, खाऊन घ्या, खाऊन घ्या, दोन घास घ्या घ्या राजाजी, वेळ नाही होत.
तुला माहिती आहे काय वेळ नाही होत? तुला सकाळी सांगितलं लवकर नाश्ता कर.
राजाजी, तुम्हीच तर वेळानं उठले. राजाजी, तुम्हीच वेळानं उठले. म्हणजे दोन तीन चक्रा मारल्या, तुम्ही झोपलेलेच होते आणि गारातल्या गारात हसून राहिले होते.
आता मागं येऊ नको, आता टोकू नको.
राजा, काय झालं रे? पाहिजे बाबा, नाश्ता केला मी वेळ घाई घाई ना, पण राजाजी घेऊन नाही राहिले, उशीर केला म्हणतात. राहू दे सविता, काही लढू नको तू. बाबा, मी किती घाई घाई उठली, किती घाई घाईनं स्वयंपाक केला, मी नाश्ता बनवला, सगळं केलं. मी अजून संडासला जायची राहिली, मग चहा घ्यायची राहिली. पहिले राजाजीचं करून दिलं तरी राजाजी बिना नाश्ता करायचे चालले गेले. लेकाचा बायको एवढ्या आशेनं देते तर खात नाही, आणि माई बायको मला हुंगत नाही. आणि दे सविता, काही तर नाराज नको हो, त्याच्या हिशाचा मी खाऊन घेतो असं समजतो राजानंच खाल्ला. हा बाबा, घ्या खाऊन घ्या तुम्हीच. खा बाबा, तुम्हीच खा. पाहिले काची नोकरीवर असल्या नवरा किती कदर करतात बायका. मला तसं वाटते मला बी कुठे तरी नोकरी पाहा लागते एखादी. मग शांतीबाई माया मांगं पुढे मांगं पुढे कशी शांती फिरत राहते मग गुलाबजामुन घेऊन, बुंदीचे लड्डू घेऊन. नाही नाही, शांतीले मला बी काही ना काही करून दाखवाच लागेल. समजलं मला आता, नवऱ्याची, नोकरीवाल्या नवऱ्याचीच किंमत होते. हे वावरात जाणारा काही कामाचा नाही राहिला, हा लटकते झाडालेस. पुष्पा आहे काय घरी? पुष्पा? हा हा हा, शांताबाई आली. नाही तर काय तर पुष्पाची मजुरी होते ना. मग कंबर दुखून आली तर पुष्पाला म्हणतो तूच जा, त्या पोरीले वह्या पुस्तक आणायला पैसे होतात. शांताबाई, काय झालं शांताबाई? अरे पुष्पा, मी तुला काय म्हणत होती, कौशल्याबाई आलती मला सांगायसाठी, दोन पाकिटं पराठे पेरा लागते म्हणे वावरांदी. सविताला सांगतो म्हणे आणि तू ये. मै बिचारी भल्ली कंबर दुखू राहिली. आज सकाळी गेलती मी पालकाची भाजी उपडायले सुषमासोबत.
जाते का मग तू एखादा पाकिट लावायले? एक सविता लावते. शांताबाई बिचारे, माझा नवरा किरकिर करू राहिला काल परवापासून. पिंकीच तर लय राग भरेल आहे. आता कधी घरी आले ना अजून माझ्या बोका आणतात. पुष्पा, तू कायले सहन करतो एवढं? कायले सहन करतो तू एवढं? तुला किती टाइम म्हणतो, तुझी चुकी आहे सगळी. हा ना शांताबाई, सगळेजण दोष मलाच देतात. असं करतो मी, वावरातच चली जातो. पिंकी आली, पिंकी सांगून दे शांता काकूच्या घरी जाय म्हणून. तसं कर. असे जे अजिबात आठ नाही आला पाहिजे पुष्पा. आणि टोले घेऊ द्या चांगले, आणि स्वयंपाक करू नको 8 दिवस, खाऊ नको घालू त्याले, कसं जाग्यावर नाही येतो तो. चल मग कर तयारी आणि ये माझ्या घरी. नाही माझ्या घरी नको येऊ तू, सविताच्या घरी जाय, नाही तर राणीच्या घरी ऐकून जाय, ते आईच तुला सोबते. ठीक आहे शांताबाई. बसरल्या तोंडाचे नवरे बायकाले निरा जसं काही पोतिऱ्या करून ठेवतात. त्याला असं वाटते की निरा ही नोकरानीच आहे. किती की बोला म्हणा बोला इले काही फरक नाही पडत. असं करावं लागते सहायले. 4-5 जणांनी बाया मिळून एकेकाला धुवा लागते. थांब पुष्पा, 2-4 जणी बायका मिळून एकेका नवऱ्याला धुवा चांगलं, कसे बसर नाही देत तर. मला तर लय राग येते बाई खरंच. माझ्या घरी माणूस तसाच आहे ना. जातो मग पुष्पा. पाय बरं शांताबाईला बी किती राग येते. चल पिंकी आली की सांगतो पिंकीले घरीच थांबजो म्हणून, नाही तर शांता काकूच्या घरी जाजो. शकुनाबाईच्या घरी मारलाच नाही चक्कर एवढ्यांदी, एखादा मारा लागत होता. अरे मग आता 2-3 झाले असते, पण आता मनीषा आहे ना, मनीषा आता सांगून देते सविताले, आणि सविता सांगते शांतीले, म्हणून नाही गेलो मी. नाही नाही तरी पण मी म्हणतो एक चक्कर मारूनच येतो. कुठे निघाली सवारी आता? काही नाही, येतो म्हणतो शकुनाबाईच्या घरी चक्कर मारून. लग्न झालं त्यापासून गेलोच नाही शांती. चलते का तू? एवढी रिकामी नाही ना मी, लय कामधंदे आहेत मला. जे रिकामी लोक असतील ते जातील, चले जातील चोडकेपणा करायला, काहीच गरज नाही ना. आपस त्याचं ते पायात बसतील, स्वतःच्या घरी तर सगळं अंधार आहे. सविता काय झालं सविता? काही नाही आई, आज किती घाई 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 मी नाश्ता बनवला, राजाजीच्या आवडीचा उपमा बनवला, राजाजीने घासे नाही खाल्ला आई, तसेच चालले गेले. झोपेल होते म्हणून उशीर झाला उशीर झाला, स्वप्न पाहून राहिलो, उठवलं काय रे, मलाच कन्ना करत आई. बरं जाऊ दे, काही नादी नको लागू, इकून ऐकत जा सविता, इकून सोडून देत जाय. सविता झाला का स्वयंपाक पाणी? हा बाई, मी बाबालाच आवाज द्यायला आली होती. कुठे गेले बाबा? बाबाला जाऊ दे टोले घ्यायले, वाळभर ताट आपल्यासाठी, चिंतेसाठी वाढ, तो येऊन राहिला. हा बाई वाढतो. हे नवरे म्हणजे स्वतःला फार श्रेष्ठ समजतात, उच्च दर्जाचे, आणि बायकाले निरा हलकट समजतात. थांब सविता, मी तुला मदत करू लागतो. चला मस्त आता आंब्याचा रस करतो. आईनं सांगितलं आंब्याचा रस बनव मस्त त्या हातानं. मनीषा बनवला का रस? नाही आई, बनवूनच राहिली.
जमला आता, आई आई आईसमोर बोलतो मी.
पप्पू कुठे गेले होते तुम्ही? का रे पप्पू कुठे फिरून राहिला रे तू?
कुठं ना कुठं नाही आई.
मला माहिती आहे आई कुठे गेले होते. हनीमूनचे तिकीट आणायला गेले होते पप्पू. द्या द्या, आणले असते तर द्या. पप्पू आणले नाही का तिकडे तुम्ही? तुम्ही म्हणा ना आपण हनीमूनला जाऊ म्हणून. अरे बापरे, खिशात पासून दमडी नाही नेली, हनीमून सुचून राहिली. हा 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 मनीषा मनीषा आणते ना, संध्याकाळी आणते ना आई. पण हे आताच आणतो म्हणत. मनीषाले न्यास लागेन फिरायले, अजून मागा लागतील पैसे पण आले. मनीषा तू गाव कन्फर्म कर, संध्याकाळी बुकिंग करून घेतो मी. पप्पू 4 वेळा सांगितलं ना तुम्हाला आपण महाबळेश्वरला जाऊ म्हणून, तर तुम्ही तेच ते विचारून राहिले. बरं ठीक आहे, मग संध्याकाळी तिकडे येऊन जाते.
काय बापे, काय म्हणतो तिले? हाव काय म्हणतो?
आई तुला माहिती आहे काय, माझं बोलून नाही राहिली, मला वाळून देते बाहेर चालली जाते. तुला काहीच माहीत नाही, तिला बाहेर घेऊन जा लागते आई.
जराशी कमाई करायला लाग मग, असं आयत्या पैशावर किती दिवस हिंडशीन फिरशील? सांग लवकर.
हा आई करतो आता. तुम्ही घरात आले की अशी खटखट खटखट लावता, पैसा पैसा पैसा, माणूस काय चोऱ्या करीन काय कुठून?
अरे जेवण नाही करत काय?
काही भूक नाही आहे मला, घे तू जेवण करून.
आई पप्पू असे का बरं बोलतात? कधी पाहिजे तर असं प्रेमानं असं तसं बोलतच नाही आई. तुम्ही किती प्रेमानं बोलता. नाही नाही मनीषा, तो तर माझ्यापेक्षा प्रेमानं बोलते. आता सध्या त्याच्या अंगावर कामाचं टेन्शन आहे म्हणून तसा करते तो. चल ताटावाढ सगळ्यासाठी, जेवण करू आपण. बस जेवण करा, झोपा, संडासले जा. एवढेच कामात काय माणसाले काय माहीत. थांबा म्हणा तुम्ही. मंडळी पाहून घे, असे नवरे रिकामचोट असतात कोणते कोणते. किती दिवस बनवीन मले, आणि मी बी कमी बनेल नाही या. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. पहा माया जशी गलती केली तशी गलती तुम्ही नका करू. आता नक्की तर नाही माहीत, पण असं वाटते की धंदा कोणता करते काय करते दिसतेच तुम्हाला. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.